त्या चर्चा होत्या, पण लंकेंनी जेवढा फायदा करून घ्यायचा तेवढा करून घेतला आणि ज्यावेळेस खरी वेळ आली त्यावेळेस मात्र त्यांनी ज्यांच्याकडून फायदा करून घेतला त्यांनाच पाठ दाखवून ते पळून गेले. लोक अशीही वागू शकतात. जे समोर चेहरे सोफिस्टिकेटेड दिसतात, अगदी खूप गोंडस, पण त्याच्या आत किती काटे आहेत हे नंतर अशा भूमिका घेतल्यावर माहित पडतं. विशिष्ट वातावरणात वाढलेला व्यक्ती आणि झोपडीत पैदा झालेला मी, हा खूप फरक आहे. काय ना कोणोसे दोस्ती ना कोणोसे बैर. अजितदादांवर बोलणारा तो माझा सख्खा भाऊ जरी असला तरी दादांच्या बाबतीत जर कोणी अपशब्द बोलला, तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध, शेवटी पक्षाचे नेते दादा आहेत.
लंकेंवर पण राग आहे.
मी आता सांगितलं, त्यांनी राजकीय जन्म मला दिला. ते जो कोणता निर्णय घेतील तो विचारपूर्वकच घेतील. दादांच्याच तुम्ही सोबत राहता, त्यांच्याकडून निधी घेता, त्यांच्याकडून सगळे कामं सरळ करून घेता, त्यांच्याजवळ एका एका फोनवर बसता आणि त्यांच्याशी जर असा द्रोह करत असाल, काल बैठकीत सगळं ठरलं आणि आज नवाब भाई आले, परत एकदा भाजपचे लोक सुरू झाले. त्याच्यामुळे असं त्यांनी विचलितपणा करू नये की ज्याच्या वडिलाला त्या काळात स्टूल सुद्धा बसायला कोणी देत नव्हतं, आज ते नाहीत बाबा दुर्दैवानं, त्यांचा मुलगा आज विधिमंडळाच्या सर्वोच्च सभागृहाच्या खुर्चीवर बसला.
विधानसभेमध्ये विधान परिषदेच्या सभापतींच्या खुर्चीवर आज amol mitkari बसले होते आणि सभागृहाचं कामकाज जे आहे ते अमोल मिटकरींनी आज चालवलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आज आपण amol mitkari यांच्याशी गप्पा मारणार आहोत. अमोल सर, आज तुम्ही विधानसभेच्या सभापतींच्या खुर्ची, सॉरी, विधान परिषदेच्या सभापतींच्या खुर्चीवर बसला होतात, काय भावना होती, कसं वाटतं?
असं आहे की मी एका खूप सामान्य कुटुंबातला आहे. ती खुर्ची या विधिमंडळाची सर्वोच्च खुर्ची आहे. तालिका सभापती म्हणून ज्यावेळेस एखादा सन्मान्य सदस्य त्या खुर्चीवर असतो त्यावेळेस त्याला सर्व संविधानिक अधिकार प्राप्त असतात आणि माझ्या पक्षाने मला तो सन्मान यापूर्वी एकदा दिला होता, पण आज दिवसभर मला कामकाजात सहभागी होता आलं. या क्षणाला मी मिस करू शकत नाही. पण एक मात्र असं आहे की खुर्चीवर बसलेले असताना मला माझ्या वडिलांची आठवण आली ती याच्याकरता की ज्याच्या वडिलाला त्या काळात स्टूल सुद्धा बसायला कोणी देत नव्हतं, आज ते नाहीत बाबा दुर्दैवानं, त्यांचा मुलगा आज विधिमंडळाच्या सर्वोच्च सभागृहाच्या खुर्चीवर बसला. मला असं वाटतं माझ्यासाठी त्याच्यापेक्षा दुसरी कुठली उपलब्धी असू शकत नाही. दुसऱ्याकडे शेण उचलणारी आम्ही माणसं आज भारतीय संविधानामुळं, पक्षामुळं मला त्या खुर्चीवर काही काळ होईना पण बसता आलं आणि ही संधी अर्थातच विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांनी पण मला कामकाजात सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल माझ्याकडे शब्द नाही. तो हा माझ्यासाठी खूप मोठा योग आहे.
आपण वडिलांचा उल्लेख केला, वडिलांची आठवण येते असं आज आपण सांगितलेलं आहे. लहानपणीपासूनच आपला जो एक म्हणजे एक झुकाव आहे तो राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या बाजूने आहे हे पाहायला मिळालं. कधी विचार केला होता का सभागृहामध्ये यायचं स्वप्न होतं, मात्र थेट सभापतींच्या खुर्चीवर बसण्याची संधी मिळाली?
एक हे गोष्ट तुम्ही खूप महत्वाचं विचारलं की एक काळ असा होता की लोकांच्याकडच्या गव्हाणीतल्या तुरीचे दाणे उचलून ते खाणारी आमची पिढी दुसऱ्याकडे शेण काढणारे माझे वडील आणि छोटंसं कुटुंब. पण राजकारणात येणार मला माहित नव्हतं. मी समाजकारणातच होतो, राजकारण माझा पिंड पण नव्हता. आणि राजकारणात हळूहळू आल्यानंतर आज हा चान्स भेटणे मला असं वाटते खूप मोठी उपलब्धी आहे. इतरांसाठी ती छोटी असेल कदाचित. Maharashtra त तुम्ही बघता की मी ज्यावेळेस बोलतो बसतो त्यावेळेस मी खूप ट्रोल होतो, पण त्यांच्यासाठी नसेल. पण त्यामधून एक संदेश पण आहे की माझा तिरस्कार करणाऱ्यांनी मी जिथपर्यंत मेहनत नाही इथपर्यंत आलोय, माझ्या कष्टावर आलोय, माझ्या वडिलांच्या पुण्यावर मी इथपर्यंत आलोय, माझ्या पक्षाने मला संधी दिली. हे करण्यासाठी खूप जिद्द, चिकाटी, धडपड, मेहनत घेण्याची तयारी आणि सर्व संकटावर चाल करून जाण्याची तयारी पाहिजे. शिवचरित्र डोक्यात असावं, त्याच्याशिवाय हे साध्य होऊ शकत नाही. पण आज मला खरोखर आनंद वाटतो आणि स्वतःचा पण एक प्रकारे अभिमान. आता शेवटी वडील असते तर त्यांना अभिमान वाटलाच असता, पण माझ्या जीवनात काही तसं कोणी नाही, पण अभिमान कुटुंबांना आहे.
आपण वडिलांची आठवण काढताय. हे सगळं चालू असताना सुरुवातीच्या काळामध्ये amol mitkari सत्ताधारी आणि सरकारवर अनेक पद्धतीनं टीका करताना पाहायला मिळाले.
हो.
अनेक पद्धतीनं आपण टीका करताना पाहिलेलं आहे. सत्ताधाऱ्यांवर आपण टीका केलेली आहे. आज सर्वोच्च स्थानावर बसला होता. ज्या वेळेस आपण टीका करतो त्यावेळेस ती टीका असते, मात्र खुर्चीवर बसणाऱ्या माणसाची काहीतरी एक वेगळी अडचण असते. अशा संदर्भात काही जाणवलं का?
नाही, सभागृहामध्ये असताना सत्ता आणि सत्तेच्या बाहेर असताना टीका करणं किंवा एखादा मुद्दा खोडून काढणं हे तिथलं नैतिक आपला धर्म असतो. पण त्या खुर्चीचं पावित्र्य आणि त्या खुर्चीचे अधिकार इतके मोठे आहेत की तिथे बसल्यानंतर ना तुमच्या डोक्यात तुमचा पक्ष असावा, ना तुमच्या डोक्यात तुमचं राजकारण असावं. तिथं तुम्ही, कारण सत्यमेव जयतेचा सिम्बॉल वर आहे, त्यामुळे ती संविधानिक तुम्हाला राईट्स आहेत. तिथं बसल्यानंतर एक मात्र जाणीव ठेवावं लागते की रुलिंग मधला आणि अपोजिशन मधला हे सगळे समसमान आहेत. याच्यामध्ये माझ्या पक्षाच्या एखाद्या व्यक्तीचं बरोबर असेल आणि दुसरा कोणी चुकीचा बोलला असेल तर पक्ष बाजूला ठेवून तिथे त्या खुर्चीला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा लागते. मी तरी नवखा असलो तरी तो प्रयत्न करतो आणि जिथं माझं काही चुकतं तर सन्माननीय उपसचिव त्या ठिकाणी बसलेले असतात, ते व्यवस्थित सांगतात. आणि मला सुरुवातीचा अनुभव आहे, त्याच्यामुळं काही 100% मी तर आईच्या पोटातून शिकून आलेलो नाही, पण हळूहळू आता नीलमताईंसारख्या मोठ्या मार्गदर्शिका आहेत, त्याच्यामुळे नक्कीच मला भविष्यातही कधी कधी संधी मिळाली तर मी याच अँगलने विचार करेल. पण तसा विचार मी खुर्चीवर बसलेला असताना माझ्या डोक्यात काही आला नाही.
असं म्हणतात की न्यायाच्या खुर्चीला काटे अनेक. ती एक न्यायाची खुर्ची असं म्हटलं जातं, कारण का तिथं बोलण्याची संधी सगळ्यांना समसमान द्यावी लागते. त्या खुर्चीचे काटे कशा पद्धतीचे आहेत, काय त्या संदर्भातला अनुभव आहे, कशा प्रकारचं दडपण असतं त्या खुर्चीवर बसल्यानंतर?
तिथं नक्कीच दडपण असतं. दडपण याच्यासाठी असतं की आपल्याकडून एखादा शब्द असंवैधानिक निघता कामा नये, एखाद्या वेळेस ते खुर्चीचा अवमान होईल असं वर्तन होता कामा नये. खुर्चीवर बसताना काटेरी खुर्ची नक्कीच आहे, पण ते काट्याचा अनुभव पण सुखद आहे की त्या चेअरवर आपण बसलोय, आपल्या अवतीभोवती कोतवाल उभे आहेत, खाली उपसचिव आहेत, आणि समोर सर्व सन्मान्य म्हणजे मगा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी होते, मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेब होते, मुश्रीफ साहेब होते, असे मोठे मोठे लोक आणि मी त्यातला सर्वात नवखा माणूस. त्याच्यामुळे तो सुखद अनुभव पण म्हणता येतो. पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर मात्र त्याचा एक वेगळा फील असतो आणि फार कमी लोकांच्या नशिबात असं असते. 12.5 कोटी जनतेमध्ये जे 288 लोक सभागृहात आहेत खालच्या आणि 76 पैकी माझ्या माहितीप्रमाणे 35 ते 40 वरच्या सभागृहात आहेत, असे 325 350 लोक किती भाग्यवान असू शकतात. त्यातही चेअरवर बसणारे किती भाग्यवान आणि त्यांनी तालिका म्हणून त्यांना काही काळ का असू दे पण विधानसभा अध्यक्ष आणि तालिका सभापती होण्याचा मान भेटतो. हे खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे, खूप मोठी.
ही संधी जी आहे, अपॉर्च्युनिटी जी आहे तुम्ही सांगतायत, ही कोणामुळे?
अजितदादांमुळे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांना मी विनंती केली होती की दादा मला तालिकेवर यावेळेस संधी द्या आणि दादा देतात मला आणि त्यांच्यामुळेच.
म्हणजे अजित दादा म्हणजे प्रत्येक एका नेत्याच्या मागे किंवा प्रत्येक पुरुषाच्या मागे कोण ना कोणतरी असतं, स्त्रीच्या मागे किंवा यशस्वी माणसाच्या मागे कोण ना कोणतरी असतं असं म्हटलं जातंय. अमोल मिटकरींच्या पाठीवर अजित पवारांचा हात आहे म्हणूनच अमोल मिटकरी आहेत हे स्पष्ट आहे.
आपल्या उजव्या बाजूला यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा आहे, त्यांचा हात ज्यांच्या पाठीवर होता ते आदरणीय पवार साहेब. म्हणजे चव्हाण साहेबांच्या तालमीत पवार साहेब घडले, आदरणीय अजितदादा सुद्धा दोघांचे तालमीत घडले. म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांचा कार्यकर्त्यांनी जास्त अनुभवला नसेल पण पवार साहेबांच्याच तालमीत ते घडले, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. मी माझ्या पाठीवर हात आहे असं म्हणणार नाही, पण पाठीवर आशीर्वाद मात्र नक्कीच आहे. मला राजकीय जन्म जो दिलाय या Maharashtra त तो अर्थातच अजितदादांनी, त्याच्यामुळे त्यांचे माझ्यावर असलेले उपकार मी कधीच विसरू शकत नाही, कारण त्यांच्यामुळं माझे शेणाचे हात आज पेनाला लागलेत.
शेणाच्या हात पेणायला लागले असं तुम्ही म्हणतात. अजित पवारांचे कट्टर आणि खंदे समर्थक म्हणून आपण ओळखले जातात. अजित पवारांनी भारतीय जनता पक्षासोबत devendra fadnavis आणि eknath shinde सोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस आपण त्या
आम्ही mahayuti सोबत आहोत भक्कम, काही आहे माझी
<laughs> हो स्टॉप कर. अजित दादा ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेत होते eknath shinde आणि devendra fadnaviसांसोबत, त्यावेळेस आपण तिथे उपस्थित होता. पत्रकारांनी आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, हसू का रडू अशी परिस्थिती तुमची झाली होती असं तुम्ही मान्य केले. त्यावेळेस पूर्वीच्या सगळ्या ज्या भूमिका आहेत ते भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे सुटल्यासारख्या किंवा कुठेतरी बांधून ठेवल्यासारख्या वाटतात का?
नाही, असं आहे, शेवटी पक्षाचे नेते दादा आहेत. मी आता सांगितलं त्यांनी राजकीय जन्म मला दिलाय. ते जो कोणता निर्णय घेतील तो विचारपूर्वकच घेतील आणि त्या दिवशी झालेला निर्णय हा सुद्धा विचारपूर्वकच होता, पण मी त्या निर्णयात ऐन वेळेत एंट्री केली आणि म्हणून मला थोडंसं त्या ठिकाणी हसायला आलं. याचा अर्थ ते त्या mahayuti सोबत गेले, प्रसंग थोडासा माझ्यासाठी शॉकिंगच होता आणि मला एका गोष्टीचा हसा कोण्या गोष्टीचा आला त्याचं कारण अजूनही पत्रकारांनी विचारलं नाही. हसा या गोष्टीचा आला की सकाळी नाश्ता करायला माझ्यासोबत अमोल कोल्हे होते तिथे आणि त्यांनी दादाच्या बाजूने भूमिका घेतली आणि तिथे गेल्यानंतर ते याला पण आले आणि नंतर म्हणतात की हे काय झालं मला माहित नाही. त्याच्यामुळे त्यांची भूमिका फार संशयास्पद होती. आम्ही चांगले मित्रही होतो हा आता आता नाही.
आता मी बघा, तुम्ही विचारपूर्वक विधान करताना अमोल कोल्हे तुमचे मित्र होते पण आता नाहीयेत.
अजितदादांवर बोलणारा तो माझा सख्खा भाऊ जरी असला तरी दादांच्या बाबतीत जर कोणी अपशब्द बोलला किंवा आदरणीय सुनेत्रा वहिनी ज्यावेळेस त्यांच्या बाबतीत एक टिप्पणी साहेबांकडून झाली त्यावेळेस जे हास्य होतं ते काय मी विसरलो नाही. आणि त्यांनी ज्या पद्धतीने चॅलेंजेस दादांना वगैरे दिले, कारण त्यांच्यावर उपकार अजितदादांनी केले, त्यांना शिवसेनेतून पक्षात घेणं, त्यांना तिकीट देणं, त्याच्यानंतर अनेक संकटातून त्यांना वाचवणं आणि त्याच्यानंतर तशा माणसांनी कृतज्ञ होणं. मला असं वाटतं की आता तो विषय मी संपवलेला आहे, कारण ती लोक डायरीतूनच बाद झाली. आता लंके साहेबांचा खूप आदर करतो मी, अजूनही करतो. त्यांच्या त्या कोरोना प्रकरणानंतर प्रचंड निधी त्यांनी त्यांच्या पारनेर मतदारसंघामध्ये दादांकडून नेला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मिनिटाला तिकडे गेले, तिथं खासदार झाले. म्हणजे इतक्या पद्धतीने तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध
लंकेंवर पण राग आहे.
दादांसोबत, दादांच्याच तुम्ही सोबत राहता, त्यांच्याकडून निधी घेता, त्यांच्याकडून सगळे कामं सरळ करून घेता, त्यांच्याजवळ एका एका फोनवर बसता आणि त्यांच्याशी जर असा द्रोह करत असाल, मी राग करेल एवढा मोठा नाही, पण एक काय म्हणतात त्याला, ती भावना नक्कीच आहे की लोक अशीही वागू शकतात. जे समोर चेहरे सोफिस्टिकेटेड दिसतात, अगदी खूप गोंडस, पण त्याच्या आत किती काटे आहेत हे नंतर अशा भूमिका घेतल्यावर माहित पडतं.
लंकेच्या बाबतीत तेच आहे.
अर्थातच अजितदादांना सोडून जे गेले त्यांच्या बाबतीत हीच भूमिका आहे माझी.
लंकेंचा विषय निघाला म्हणून एक प्रश्न विचारतो. अशी एक चर्चा आहे की जोपर्यंत निधी मिळतोय, माझी कामं रखडली आहेत, तोपर्यंत मी तिकडे थांबतो, नंतर मी परत तुमच्याकडे येतो. अशा प्रकारची जी एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये पाहायला मिळाली लंकेंच्या संदर्भामध्ये, हे खरं होतं का?
त्या चर्चा होत्या, पण लंकेंनी जेवढा फायदा करून घ्यायचा तेवढा करून घेतला आणि ज्यावेळेस खरी वेळ आली त्यावेळेस मात्र त्यांनी ज्यांच्याकडून फायदा करून घेतला त्यांनाच पाठ दाखवून ते पळून गेले. त्याच्यामुळे या चर्चा होत्या आणि लंकेने असे अनेक लंके आहेत. शेवटी निसर्ग कालचक्र फार वेगळं असतं, कधी ना कधी जनता त्यांना त्याचं उत्तर देईल.
तुम्ही ज्यांचा उल्लेख केला की आता माझे ते मित्र नाही आहेत अमोल कोल्हे, या अमोल कोल्हेंचीच महत्वाची भूमिका जी आहे लंकेंच्या बाबतीत महत्वाची ठरते त्यांना पुन्हा शरद पवार यांच्याकडनं आणण्यासाठी. मात्र हे सगळं चालू असताना अमोल कोल्हे असतील किंवा आपण असेल, आपल्या दोघांचंही दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपण दोघांनी या महापुरुषाच्या संदर्भामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. आपण व्याख्यानाच्या स्वरूपातनं केलेलं आहे, त्यांनी अभिनयाच्या स्वरूपातनं केलेलं आहे. गुरु एक आहे, भूमिका एक आहे, मात्र आता मैत्री तुटलेली आहे.
एका विशिष्ट वातावरणात वाढलेला व्यक्ती आणि झोपडीत पैदा झालेला मी, हा खूप फरक आहे. जरी तुम्ही म्हणता आमचं दैवत एक आहे, तर काय Maharashtra तल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यासाठी काही जातीची बंधनं असू शकत नाही. पण दैवत एक असताना जर संभाजी महाराजांनी राजाराम महाराजांना सावत्र भाऊ असून सुद्धा सख्या भावापेक्षा जास्त प्रेम दिलं, हा शंभूराजांचा इतिहास असेल, तुम्ही अजितदादांना मोठा भाऊ म्हणता अशा पद्धतीने वागत असाल, तर ह्या काही भूमिका होत्या ज्या न पटणाऱ्या होत्या. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत काय ना कोणोसे दोस्ती ना कोणोसे बर, असं आहे की ती मोठी व्यक्ती आहे, आपण काय बोलावं, त्याची सेलिब्रिटी आहे विशेष म्हणजे. म्हणजे तुम्ही म्हणता आम्ही दोघं सोबत राहिलो, ते पाश्चिमात्य हिरो होते, मी दाक्षिणात्य हिरो होतो, असा होता फरक.
ते पाश्चिमात्य हिरो होते, तुम्ही दाक्षिणात्य हिरो आहेत असं सांगितलं. ज्या मूळ विषयावरनं ही चर्चा सुरू झाली, सभापतींची खुर्ची, त्या खुर्चीवर आज आपण तालिका सभापती म्हणून बसला होता. येत्या काळात किंवा भविष्यात सभापती म्हणून बसण्याची इच्छा आहे का?
इच्छा व्यक्त करणं, वाटणं हे मानवी स्वभावाचं एक गुण आहे, पण त्याच्याकरता फार कष्ट, अभ्यास, मेहनत लागते. अजून माझा तेवढा अभ्यास झालेला नाही. जेव्हा कधी तसा अभ्यास पूर्ण होईल किंवा जे क्लॉज आहेत, विधिमंडळाचं कामकाज आहे, vidhan parishad नियमावली आहे, <clears throat> म्हणजे मग तुमच्या लक्षात असेल की पहिल्या सत्रामध्ये हरकत घेतली होती शशिकांत शिंदे साहेबांनी की सभागृहाचा कोरम कंप्लीट नाही, त्यामुळे सभागृहाचं कामकाज चालू होऊ शकत नाही. आता मला या बाबतीत माहित नव्हतं, पण तो क्लॉज वाचला सातवा, त्यात हे लक्षात आलं की असा नियमच आहे, कॉन्स्टिट्युशनल नियमच आहे, रूल आहे तो, की सभागृहामध्ये सदस्य नसताना सभागृह बंद करता येऊ शकतो. त्याचा अभ्यासच आपला नाही, आपण सभापती पदाचे स्वप्न इतक्या लवकर पाहणं योग्य नाही. थोडा काळ जाऊ द्या, ज्यावेळेस अभ्यास परिपक्व झाला आणि पक्षाला वाटलं त्यावेळेस नक्कीच काहीतरी भविष्यात होईल, पण त्याला अजून खूप वेळ आहे.
अशा बातम्या समोर आलेल्या आहेत, आज शेवटाकडे जाऊयात आपण. अशा बातम्या समोर आलेल्या आहेत की महायुतीमध्ये असणाऱ्या तिन्ही पक्षाच्या प्रवक्त्यांना हे सांगण्यात आलेले आहे, कोणत्याही प्रकारचं विधान असं करू नये की ज्याच्यामुळे महायुतीमध्ये कलगीतुरा रंगेल.
बरोबर आहे.
हा, तर अशा पद्धतीच्या काही सूचना तुम्हाला मिळाल्या आहेत का?
हो, सूचना मिळाल्या, नोटीस मिळाली, कालच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि आम्ही पण ठरवलं की महायुतीमध्ये कुठं गालबोट लागणार नाही असं वागलं पाहिजे.
त्या संदर्भामध्ये काय माहिती?
पण ते फक्त राष्ट्रवादीनंच वागलं पाहिजे असं नाही, ते भारतीय जनता पार्टीने वागलं पाहिजे, ते शिवसेनेने वागलं पाहिजे, ते आमच्या मित्रपक्षाने वागलं पाहिजे. म्हणजे नियम सर्वांसाठी सारखा लागू असला पाहिजे. काल बैठकीत सगळं ठरलं आणि आज नवाब भाई आले, परत एकदा भाजपचे लोक सुरू झाले. त्याच्यामुळे असं त्यांनी विचलितपणा करू नये आणि हे सर्वांनी हा प्रोटोकॉल पाळावा, बस याच मताचा मी आहे.
हे विचारण्याचं कारण असं होतं की आपण जास्त वेळ नाही, 2च मिनिटं. आपण आज सभापतींच्या खुर्चीवर होता, त्यावेळेस प्रवीण दरेकर जे आहेत ते आपलं भाषण करत होते आणि त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं, मुख्यमंत्री पदाच्या स्वरूपामध्ये ते काँग्रेसवर, शिवसेनेवर आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका करत होते. त्यांच्याकडे 50 ते 60 मुख्यमंत्री पदाचे चेहरे आहेत. याच्यावर त्यांना प्रश्न करण्यात आला की तुमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? ते म्हटले की मी सांगू शकत नाही, माझ्यासाठी एकच चेहरा आहे.
तसं पाहायला गेलं तर त्यांच्यासाठी कुठला चेहरा आहे, तुमच्यासाठी कुठला चेहरा आहे मुख्यमंत्री पदाचा?
आत्ताच्या या घडीला Maharashtra च्या मुख्यमंत्री पदाचा एकच चेहरा आहे, ते एकनाथराव शिंदे. त्यांच्यासोबत दोन आहेत. भाजपच्या पक्षाच्या मुख्यमंत्री पदाचे चेहरे आहेत devendra fadnavis. पण कधी विधानसभेमध्ये जर त्यांनी 180 जागा लढवल्या आणि जर त्यांचे 145 निवडून आले, म्हणजे मॅजिक फिगर गाठला, अर्थातच त्यांनी दावा ठोकावा, ते वास्तव आहे. पण अजून निवडणुका सुरू झालेल्या नाहीत, त्यावर भाष्य करणं उचित नाही. मी एकदा केलंही होतं, परत मला इन्स्ट्रक्शन आलं की याच्यावर भाष्य करू नये, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं मला असं वाटतं जास्तीत जास्त जागा मिळाव्या, त्या लढाव्या, त्यातल्या जास्तीत जास्त निवडून आणाव्या आणि मग मंत्रिपदावर राष्ट्रवादीने दावा ठोकावा.
शेवटचा प्रश्न आणि आपण आता समाप्त करूयात. नवाब मलिक काल एका म्हणजे राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये नवाब मलिक जे आहेत ते तुमच्या सोबत होते, ते तुमच्या सोबत आहेत का? आणि ते तुमच्या सोबत असले आणि भाजपनं वेगळी भूमिका घेतली तर तुमची भूमिका काय असणार?
ते आमच्या सोबत आहेत, कोणीच काही वेगळी भूमिका घेणार नाही. पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अनेक वर्ष पक्षात काम केलंय, पक्षाने त्यांना, जनतेने त्यांना निवडून दिलंय, ते एका पदावर आहेत आणि नेहमीच ते बैठकीला असतात. महायुतीतल्या काही लोकांनी आज मला वाटते त्यांच्यावर काहीतरी भाष्य केलं, शेवटी तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन ठरवतील. एक सांगतो की ते राष्ट्रवादीचे सदस्य आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि अर्थातच ते महायुतीचे घटक आहेत.
हे पाहिलं आपण amol mitkari जे आहे, दिलखुलास amol mitkari असं का म्हटलं जातं याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण इथं उभं आहे. amol mitkari आज विधान परिषदेच्या सभापतींच्या खुर्चीवर बसले होते. वडिलांची आठवण त्या खुर्चीवर बसल्यानंतर झाली. शेणाचा हात ते पेणाचा हात इथपर्यंतचा माझा हा प्रवास होता आणि हे सगळं जे भाग्य मिळालंय हे सगळं भाग्य फक्त आणि फक्त
अजितदादांमुळे मिळालंय, माझ्या वडिलाच्या पुण्याईमुळे मिळालं.
amol mitkari. Max Maharashtraसाठी मी सागर अलकुंटे, विधान भवन, मुंबई.